नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
नवले पुलावर भीषण अपघात, आठ जणांचा होरपळून मृत्यू, वीसहून अधिक जण जखमी. ब्रेक फेल झालेल्या कंटेनरने पंचवीस वाहनांना दिली धडक, परिसरात आक्रोश. मुंबई बंगळुरू महामार्गावरील नवले पुलावर गुरुवारी सायंकाळी झालेल्या भीषण अपघाताने संपूर्ण पुणे हादरले. ब्रेक फेल झालेल्या कंटेनरने कहर माजवत तब्बल वीस ते पंचवीस वाहनांना चिरडलं. या अपघातानंतर दोन कंटेनर आणि एका कारला भीषण आग लागली. आगीत होरपळून एकूण आठ जणांचा मृत्यू झाला असून वीसपेक्षा जास्त नागरिक गंभीर जखमी झालेत. अनेक मृतदेह ओळखण्यास कठीण असल्याने रात्री उशिरापर्यंत ओळख पटवण्याचं काम सुरू होतं. मृतांची संख्या आणखी वाढण्याची भीती व्यक्त होतीये. घटनास्थळी आक्रोश, किंकाळ्यांचा आवाज आणि जळणाऱ्या वाहनांचा भेसूर दाहक अनुभव मन सुन्न करणारा होता. अपघात कसा घडला? तर प्राथमिक माहितीनुसार राजस्थान पासिंगचा एक लोडेड कंटेनर साताऱ्याहून पुण्याकडे येत होता. नवले पुलावरील सेल्फी पॉईंटजवळ त्याचे ब्रेक फेल झाले. उतराई तीव्र असल्याने कंटेनर अनियंत्रित वेगाने पुढे सरकला आणि समोरच्या वाहनांना चिरडण्यास सुरुवात झाली. काही अंतर पुढे जाऊन त्याने दुसऱ्या कंटेनरला जोरात धडक दिली. त्याच क्षणी त्यांच्या मधोमध अडकलेली कार क्षणात पेटली आणि पुढे दोन्ही कंटेनरलाही आग लागली. काही क्षणात संपूर्ण परिसराला आग डोंबाचा विळखा बसला. पाच जणांची ओळख पटली असून त्यात मोक्षिता रेड्डी वय तीन वर्ष, स्वाती नवलकर, शांता दाभाडे, दत्तात्रय दाभाडे, धनंजय कोळी यांचा समावेश आहे. या दुर्घटनेतील मृतांच्या नातेवाईकांना पाच लाखांची मदत देण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. तसेच जखमींवर तातडीने आणि योग्य उपचार करण्याचे आदेश प्रशासनाला दिलेत. त्यांनी मृतांना श्रद्धांजली अर्पण करून दुःख व्यक्त केले. नवले पुलावरील हा अपघात गत काही वर्षातील सर्वात भीषण दुर्घटनांपैकी एक ठरत आहे. अनियंत्रित वेग, ब्रेक फेल आणि डोंगराळ उतराई या तिन्हींच्या संगमाने मृत्यूंचा तांडव घडलाय. Power marathi news सतत घटनास्थळी मिळालेल्या अधिकृत माहितीसह आपल्यापर्यंत अद्ययावत अपडेट पोहोचवत राहील. Special report, power Marathi news.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.